कुछ करना है तो डटकर चल, कुछ करना है तो डटकर चल, थोड़ा दुनिया से हटकर चल. लीक पर तो सभी चलते हैं, कभी इतिहास को पलट कर चल. बिना काम के मुकाम कैसा, बिना काम के मुकाम कैसा, बिना मेहनत के दाम कैसा. जब तक ना हासिल हो मंजिल तो राह में आराम कैसा. अर्जुन सा निशाना रख, अर्जुन सा निशाना रख, मन में ना कोई बहाना रख, लक्ष्य सामने है बस उसी पे अपना ठिकाना रख. सोच मत, सोच मत, निर्धार कर, अपने कर्मों से प्यार कर, मिलेगा तेरी मेहनत का फल तुझे, किसी और का ना इंतजार कर. अभी ये दो लाइनें बहुत ही ज्यादा इंपॉर्टेंट है. जो चले थे अकेले, जो चले थे अकेले, आज उनके पीछे मेले हैं, और जो करते रहे इंतजार उनके जिंदगी में आज भी झमेले हैं. नमस्कार सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा doctor Bhaskar Shinde, A I B classes, Chhatrapati Sambhajinagar. आजकाल काही लोक काचांच्या तुकड्यांना हिरे म्हणून विकत आहेत आणि त्यामध्ये ते यशस्वी देखील होत आहेत. पण पालकांना दोन वर्षानंतर लक्षात येतं की आपली फसवणूक झाली आहे आणि आपला क्लासेसचा निर्णय हा चुकलेला आहे. आणि त्यामुळं पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं हेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी A I B classes घेऊन येत आहे एक आगळा वेगळा उपक्रम, ज्याचं नाव आहे तुफानातील दिवे, संघर्षाकडून अस्तित्वाकडे. आम्ही येतोय आपल्या घरी, आपल्या गावी, आपल्या शहरात आपली संघर्ष गाथा ऐकण्यासाठी आणि पूर्ण जगाला दाखवण्यासाठी, ज्यामध्ये NEET मधील गुणवंत विद्यार्थ्याची संघर्ष गाथा आम्ही युट्यूबवर अपलोड करणार आहोत. रोज रात्री एक व्हिडिओ एका विद्यार्थ्याची संघर्ष गाथा अपलोड होईल, तुम्ही बघायला विसरू नका, ज्यामध्ये त्या विद्यार्थ्यांनी NEET मध्ये यश मिळवण्यासाठी कसा अभ्यास केला आणि त्याला आलेल्या अडचणीवर त्यांनी एक्झॅक्टली कशी मात केली, त्याच्या यशामध्ये त्याच्या पालकांची काय भूमिका आहे, पालकांनी कशी मेहनत केली आणि एकंदरीत दोन वर्ष त्या घरामधील वातावरण कसं होतं, ज्या वातावरणामुळं तो विद्यार्थी यशस्वी झाला. मित्रांनो, अपयशासाठी एकच कारण परिपूर्ण आहे किंवा बस आहे, ते म्हणजे की तुम्ही अभ्यास केलेला नाही. पण यशासाठी अनेक कारणं असतात. तुमची मेहनत आहे, तुमच्या शिक्षकांनी तुमच्यावर घेतलेला कष्ट आहे, तुमच्या आईवडिलांनी केलेले कष्ट आहे, थोरा मोठाचा आशीर्वाद आहे. ह्या सगळ्या गोष्टी गोष्टी एकत्र येऊन तुम्हाला यश मिळत असतं. आणि अशाच यशवंताच्या संघर्ष गाथा A I B classes युट्यूबवर घेऊन येत आहे आणि आम्ही त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या गावी जाऊन, त्यांच्या शहरात जाऊन ह्या मुलाखती रेकॉर्ड करणार आहोत आणि रोज रात्री ए आय बीच्या युट्यूब चॅनलवर ते अपलोड करणार आहोत. तर बघायला विसरू नका एक आगळा वेगळा कार्यक्रम, तुफानातील दिवे, संघर्षाकडून अस्तित्वाकडे. Let's beat the NEET and I I T. Thank you so much.